कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांचा वाढदिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली व एकमेव कर्णबधिर व मतिमंद शाळा आरोस दांडेली येथे आज शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेतील मुलांसोबत साजरा केला. यावेळी सावंतवाडी तालुका प्रमुख महिला आघाडी तथा आजगाव सरपंच सौ यशस्वी सौदागर, मळेवाड जिल्हा परिषद विभाग प्रमुख शंकर नाईक, मळेवाड जिल्हा परिषद विभाग प्रमुख महिला आघाडी धाकोरे सरपंच रोहिणी मुळीक, जिल्हा परिषद मळेवाड युवासेना प्रमुख नील झाटिये, विद्यालयाच्या संस्थापिका श्रीमती रेखाताई गायकवाड, शिक्षक, कर्मचारी, मुले उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी सुंदर ग्रीटिंग कार्ड्स हाती बनवून तसेच नृत्य, प्रार्थना सादर करत कार्यक्रमात रंगत आणली. विशेष बाब म्हणजे हा वाढदिवस कलिंगड कापून वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. मुलांनी आमदार निलेश राणे यांच्यासाठी बनवलेली शुभेच्छापत्र लवकरच त्यांना पाठवण्यात येणार असल्याचेही आयोजकांनी सांगितले आहे. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad, Sawantwadi.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी वंदन करते. आज पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांबरोबर येण्याचा योग मला आला आणि तुम्ही सगळे माझे लाडकी मुलं आहात. तर आज आपण राणे साहेबांचा वाढदिवस आहे, तो आपण बऱ्याच ठिकाणी साजरा होतोय, पण मला असं वाटलं की आपले सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्या सगळ्यांना असं वाटलं की हा वाढदिवस आपण तुमच्यासोबत साजरा करूया आणि त्याच्यासाठी आज आणि नेहमी सगळा केक कापून आपण गेल्या वेळेला पण आपण केक कापलेला आहे, मग प्रत्येक वेळेला केक कापून करण्यापेक्षा आपण कलिंगड कापून आज वाढदिवस साजरा करणार. आणि त्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला सगळ्यांना काय केलेलं आहे, बिस्किटचे पुडे आणलेले आहेत खाऊचे, ते आम्ही सगळ्यांना तुम्हाला वाटणार. आणि तुमच्या आपल्या शाळेच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपण सगळ्या आपले जे आमदार साहेब आहेत त्यांच्याकडे जाऊन त्या सांगणार. म्हणजे शाळेसाठी तुम्हाला अजून ज्या काही सुविधा हव्या आहेत, शाळेमध्ये तुम्हाला शिक्षक हवे, तुमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या आपल्याला साहेब आपले त्याच्यासाठी मदत करणार. म्हणजे आपल्याला पुढच्या शाळेमध्ये ज्या ज्या काय आहेत त्या सगळ्या आपल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करून आपली शाळा कशी चांगल्या प्रकारे चालेल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया.